जैनापूर येथे अपघातात चिपरीतील एकाचा मृत्यू. ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत चिपरी येथील दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना घडली. हा अपघात जैनापूर येथील कोल्हापूर सांगली बायपास रोडलगत असणाऱ्या पाटील मळा जैन बस्तीजवळ गुरुवारी पहाटे साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडला. सतीश शामराव कांबळे, वय वर्ष बेचाळीस, राहणार बौद्ध समाज मंदिर जवळ चिपरी, तालुका शिरोळ असं मयत दुचाकीस्वाराचं नाव आहे.
गुरुवारी पहाटे साडेसहा वाजता कोल्हापूर सांगली बायपास मार्गावरील जैनापूर येथे जैन बस्तीजवळ जयसिंग बळीराम मिसाळ वय तीस, M I D C Dattanagar Bamnoli तालुका मिरज यांनी आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने चालवून ओव्हरटेक करून सतीश कांबळे या दुचाकीस्वाराला धडक दिली. या सतीश कांबळे हा गंभीर जखमी झाला. त्याचे हात, पाय व छातीला गंभीर इजा झाल्याने त्याचा मृत्यू झाला. याबाबत फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून जयसिंग मिसाळ याच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.